क्रेडाई सोलापूर आयोजित प्रॉपर्टी एक्स्पो दोन हजार चोवीस मध्ये माऊली लँडमार्कचे तीन आणि चार नंबरचे स्टॉल्स असून ग्राहकांनी स्टॉलला भेट देण्याचं आवाहन माऊली लँडमार्कच्या वतीनं करण्यात आलंय.
सोलापुरातील गृहप्रकल्पांची माहिती एकाच ठिकाणी व्हावी या हेतूनं क्रेडाई प्रॉपर्टी एक्स्पो दोन हजार चोवीसचं नॉर्थकोट मैदानावर आयोजन करण्यात आलं असून शुक्रवारी या प्रदर्शनाचं उद्घाटन करण्यात आलं. या प्रदर्शनात माऊली लँडमार्कचे तीन नंबर आणि चार नंबर स्टॉल असून या स्टॉलच्या माध्यमातून ग्राहकांना माऊली लँडमार्कच्या प्रकल्पांची माहिती देण्यात येत असून माऊली झामरे, अश्विनी झामरे, अर्चना महाजन, सोमेश्वर स्वामी, किरण कोडमूर, कुणाल घुले, हिरकांत विजापुरे यांच्या मार्गदर्शनाखाली माऊली लँडमार्कची वाटचाल सुरू असून माऊली लँडमार्कची शहरात चार ठिकाणी प्लॉट विक्री सुरू असून ग्राहकांनी याचा लाभ घेण्याचं आवाहन दीपक झामरे यांनी केलं.
देगाव रोडला आहे, बाळे, शेळगी आणि सोरेगाव ह्या ठिकाणी आहेत. आपण ॲम्युनिटी देतो, चिल्ड्रन प्ले देतो, एक गार्डन देतो, स्टेज देतो. सर्वांच्या अम्युनिटी ज्या आहेत, ज्या ज्या अम्युनिटी लोकांना पाहिजेत, drainage line, road, drainage light, सर्व जे नळ कनेक्शन वगैरे, त्या आपण सर्व सुविधा त्यांना देतो त्यांच्या सुविधेप्रमाणे, जेणेकरून त्यांना त्रास होऊ नये. गावामधील नवीन आपली गजानन माऊली लँडमार्क साईट चालू ओपन झालेली आहे, त्याबद्दल पण आपण तिथं जाऊ शकता आणि बघू शकता. साईट एक नंबर आहे, आजूबाजूचा परिसर पण व्यवस्थित आहे आणि लोकेशन बघून तुम्ही प्लॉट बुक करू शकता.
माऊली लँडमार्कच्या सर्वच साईटवर चांगल्या बुकिंग्ज होत असून मोजकेच प्लॉट शिल्लक आहेत. ग्राहकांनी हक्काच्या घरासाठी माऊली लँडमार्कच्या स्टॉलला भेट द्यावी असं आवाहन साक्षी कांबळे यांनी केलं.
मी सर्व सोलापूर नागरिकांना एक विनंती करू इच्छिते की सर्वांनी यावं. आपल्या स्टॉल सकटच अजून एक पंचेचाळीस स्टॉल्स आहेत, तर त्या सर्वांचंही एकदा प्लॉट्स म्हणा किंवा फ्लॅट्स म्हणा, एकदा सर्वांकडे जावं, पूर्ण माहिती घ्यावी आणि योग्य त्या ठिकाणी प्लॉट्स आणि किंवा फ्लॅट घ्यावे. आपले जे साईट्स आहेत ते जवळपास सोलापूरच्या चारी दिशेने आहेत, जसे की आपलं डोणगाव रोड आहे, बाळे आहे, शेळगी आहे आणि त्यासोबतच विजापूर रोडच्या इथे सोरेगाव, अशा ठिकाणी चारही ठिकाणी आपले प्लॉट्स आहेत. तर आणि बजेट फ्रेंडली प्लॉट्स असल्यामुळे भरपूर अम्युनिटीज सकट आहेत हे आणि भर बरेचसे आपले प्लॉट्स जे आहेत ते फिफ्टी पर्सेंटपेक्षा सेवन्टी पर्सेंट सोल्ड आउट पण आहेत. लिमिटेड प्लॉट्स आहेत, तर सोलापूरकरांना एकच विनंती आहे की लवकरात लवकर यावं आणि प्लॉट्स आपले जे जो आपला ड्रीम प्लॉट असतो तो लवकरात लवकर बुक करा.